कुठून आलंय तुमच्याकडे कसं आलंय मुलांनी अगोदर परीक्षा चालू आहे अगोदर मोड मार्गात गेले असते तेव्हा त्याने ते आधी जेव्हा गेलो ते आधी म्हटले असते तुम्ही गेट ओपनच ठेवलं होतं आधी हो अगोदर गेट आज उघडत राहिलं होतं कारण ते आज हीच गाडी आली होती ना शाले पोषणाची त्यामुळे गेट उघड होतं आम्ही येऊ शकतो आले होतो मध्ये आणि मागे आपल्याकडे आम्ही येताना खूप लोक इथून तो काय झाला एक मेडिकल इमर्जन्सी

असेल तुम्ही वर्गात प्रत्येक शिक्षकाने वर्गात पास झाल्यावर आम्ही सगळ्यांचा चेक करतो वर्गात ठेवले तेव्हा जेव्हा आम्ही चेक केले ना तेव्हा केले असं सगळ्यांनी आम्ही जेव्हा वर्गात चेक करतो ना आर्टिकल जेव्हा जातो ना शिक्षक तुमच्या इन्व्हिजिरेटर काय करत आहे त्यावेळी ते चेक करत नाही का पुस्तकांवरून बाहेर पण काही लोकांना मी आल्यानंतर ग्राउंड फ्लोरला तपासणी करत होतो तो भरून टाकत होते का शिक्षक चेक करतात मध्ये एकदा इथे चेक करतो आपण पद हे चेक करतो आणि शिक्षक मध्ये गेल्यानंतर बॅग्स वगैरे गोळा करून ठेवा आणि माझं स्टेटमेंट घेऊन टाका ते मीडियामध्ये द्या आणि संस्थावर कारवाई करण्यासाठी शिक्षण डिपार्टमेंटला सांगा जी सर आज रोजी मी आपल्या आदर्श उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळगाव बोडम कुलंबी या ठिकाणी आलेलो आहे ऑलरेडी ज्यावेळी आम्ही एंट्री केली तर खूप लोक या ठिकाणावरून बाहेर जात होते आणि धा दा, धावत होते आणि त्याच्यानंतर पोलिसचे कर्मचारी तिकडे बाहेरच बसले होते त्यांच्या कोणावरही कंट्रोल नव्हता आणि आतमध्ये ज्यावेळी ग्राउंड फ्लोअरची तपासणी केली त्यावेळी वरून विंडोवरून खूप सारी पुस्तक आणि चिठ्ठी वगैरे खाली टाकत होते आणि त्यामध्ये आपण जितके बी पुस्तक आणि बुक्स वगैरे संकलन केलं तर आपल्याकडे इतकं संकलन झालेलं आहे ते सगळे गणितचे नोट्स आहेत आणि त्यामध्ये असं दिसतोय की डिपार्ट आपल्या जितके बी या ठिकाणी जे काम करत आहे संस्थाचे लोक आहेत इन्विजिलेटर्स आहे त्यांना सगळ्यांना मुद्दामून त्या ठिकाणी नोट्स वगैरे त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे किंवा मुलं ज्यावेळी आणले तर त्यांची फिस्किंग बरोबर नाही झाली आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चिटिंगचं प्रकरण या ठिकाणी समोर दिसून आलेलं आहे आणि इतर म्हणजे जवळपास जितके बी स्टुडंट आहे प्रत्येकाकडे चिटिंगचं कुछ कुछ ना कुछ आहे एक दोन की चूक होती कोई बच्चा लेके रहा आह उसमें चूक दिसते बट इतना जादा नंबर पे यदि देखोगे तो त्यामध्ये दे तुम्हाला सगळे पुस्तक वगैरे दिसेल खूप मोठ्या प्रमाणात एक चिटिंगच्या प्रकरण या ठिकाणी समोर आलेलं आहे संबंधित डिपार्टमेंट शिक्षण डिपार्टमेंटला आम्ही सूचना दिलेली आहे त्यांच्यावर कारवाई करावं आणि त्याच्या संस्थाचे मान्यता संदर्भात जे आपण ऑलरेडी प्रत्येकाला सांगितलेलं मान्यता रद्द करण्याची कारवाई पण आपण स्टार्ट करणार आहे सोबत या शाळा ऑलरेडी आपल्या स्पेशल वॉचवर येणार आहे जे पण पोरांची एक्झाम झालेली आहे त्यांना आपण ओव्हरलॅप करणार आहे की आन्सर वगैरेमध्ये काही ओव्हरलॅपिंग वगैरे दिसत आहे आणि यासोबत आपल्याला इथून आपण वेगवेगळे अधिकारी डेली पाठवणार आहे सो दॅट की याचं पुढे असे प्रकरण ॲटलिस्ट एक या एक्झामसाठी ते घडणार नाही कसं आम्ही ॲन्श्यू करतो धन्यवाद बरोबर गोळा करून घ्या पाच कोण कोण उपस्थित आहे त्यांच्या गोष्टी त्याच्यानंतर घेऊन